Mann ki Ashaमध्ये स्वागत आहे. हे पहा, मी आली आहे गावी आणि गावी पहा माझ्या माहेराकडचं हे पहा, अशा प्रकारे हे जुने वाडे आहेत आणि ही जुनी घरं आता फ्युचरमध्ये असे बघायलाच नाही मिळणार आपल्याला कोणाला, पुढच्या पिढीला. हे पहा, अशा प्रकारची चिरेबंदी असे वाडे होते पहा. आता ह्या वाड्यामध्ये राहतात ते चुलता चुलती राहते दोघं, म्हणून हा वाडा आहे व्यवस्थित एकदम शाबीत, नाही तर बाकीचे सगळे सगळे वाडे पडलेत एकदम. हे पहा तुळस पहा किती भारी छान मस्त तुळस आलेली आहे सगळी एकदम. वाड्यासमोर दारासमोर पहा कशी तुळस आहे मस्त. तिकडे एक हे तुळशी वृंदावन आणि हे इकडं पहा, हे पहा हे जुने वाडे, हे इकडचे आमच्या वडिलांच्या आजोबांनी बांधलेले हे सगळे पडलेत. आता इकडं खूप वर्ष झालं कोणीच राहायला नाही आहे, कोणीच नाही राहत, म्हणूनसाठी हे इकडं सगळे असे पडून गेलेत. फक्त इकडे पण एक वाडा होता, तो तर काय बघायलाच नाही राहिला. पहा इकडे एक वाडा होता, तो तर नाहीसाच झाला पूर्ण. आणि हे पहा शेवग्याचं शेंगा पहा काय लागल्यात झाडाला, असंच उगलेलं आहे त्याला काय नेतात गावातली लोकं सगळी घेऊन जातात कोणाला पाहिजे त्या शेंगा शेवग्याच्या. हे पहा अशा प्रकारची घरं आहेत पहा, जुनी घरं पहा कशी आहेत, एकदम भारी दिसतात जुनी घरं मस्त. इकडे आता इकडं कोणीच नाही राहायला, कोणीच राहत नाही. हे पहा जुने असे घरं. तर आज मुद्दामून मी आता म्हटलं चला जुनी आपली आठवण म्हणून एखादी व्हिडिओ काढून ठेवावं आपलं पुढच्या पिढीला बघायला. हे असं भेटणार आहे का? हे असे वाडे, वाड्याच्या समोर असं ओटा, हे खूप उंच उंच होते. आम्ही पायऱ्याने वरती ह्या वाट्यावरती चढून बसावं लागायचं. पण ह्या जी गल्ल्या आहेत ना ह्या दरवेळेस असं भरणी घालून घालून हे उंच आलं. आणि हे वटे जे आहेत वाड्यासमोरची हे वटे जे आहेत हे एकदम सपाट झाले. तर नाही तर खरं तर आमच्या कमरेच्या वरती अशी लागायची, आम्ही पायऱ्यांनी चढून जायचो, खेळायचो. ह्या वाट्यांवर पडायची खूप भीती वाटायची, खूप उंच उंच होते कमरेच्या वरती. आणि नंतर हे असा रस्ता भरणी करून करून एकदम त्याच्या बरोबरीला आला आहे. तर पहा कसा कसा आहे चिरेबंदी वाडा जुना, तर नक्की नक्की सांगा गावाकडचं वातावरण पहा कसं असतं ते. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, इतरांना कमेंट करून सांगा कसं आहे ते. छान असं गावचं वातावरण. हे इकडं दुकान आहे ते चुलत्याचं. हे इकडं आमचं मंदिर आहे, विठोबा रुक्माईचं मंदिर आहे. आणि इकडं काम चालू आहे मारुतीचं मंदिराचं. घर आहे सगळी.
हे पहा कशी जुनी घरं आहेत, मस्त जुनं एकदम पद्धत चिरेबंदी वाड्याचं. ते पहा, सगळी लोक आता शेतात गेलीत कामाला, गावामध्ये कुणीच नाही. तिकडे पण ह्या लाईनीमध्ये भरपूर आहेत ते वाडा, ते पुढे पण एक वाडा आहे दुसऱ्यांचा. तर असं गावचे बा जुने घरं हे इकडं पहा, असं हे वातावरण. बाकी मग आता सगळे स्लॅबची वगैरेच घरं झाली तर, पण हे जुने घरच किती छान दिसतात, भारी एकदम. तर चला, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. धन्यवाद.